शालू मातीच्या मूर्त्या कशा बनवल्या जातात त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहताय या ठिकाणी.
हां.
तर गेली पस्तीस वर्षापासून ही आपण जपत आलेली परंपरा आहे.
हां, आता.
तर या प- परंपरेमध्ये खास वैशिष्ट्य म्हणजे या आपल्या इथल्या ज्या मर बनवणाऱ्या बनवल्या जाणाऱ्या ज्या मूर्त्या आहेत त्या खास करून शालू शाळू मातीपासूनच बनवल्या जातात. आणि यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे हे टोटल म्हणजे हात हात म्हणजे आपल्या स- स- हाताने अ, तयार केल्या जातात त्या मूर्त्या. त्याच्यानंतर या मूर्त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या माती आप मातीपासून बनवलेल्या असल्यामुळे यांचं अ, वि- अ, म्हणजे विसर्जन वगैरे या गोष्टी आहेत ह्या योग्यरित्या अ, होतात. त्यांची दुरावस्था किंवा इतर ज्या गो- हे असतात ते पर्यावरणासाठी घातक नसतात, या गोष्टी आहेत. पण पु- आजकाल कसं आहे, जेणेकरून या शालू मातीला लोक विसरून गेलेले आहेत आणि प्लास्टर ऑफ पॅरिसचे स- साध्या सोप्या पद्धतीचे गणपती घेऊन अ, श्री गणेशांची स्थापना करतात. पण आपल्या इथे बोरघर अ, खेड तालुक्यामधील बोरघर गावामध्ये आजपर्यंत ही परंपरा जपत आलेली आहे. गेली पस्तीस वर्ष आमचे काका महादेव तुकाराम केळसकर, कैलासवासी महादेव तुकाराम केळसकर हे या ठिकाणी हे गणपतीचं कारखाना हे गेले पंचवीस प- पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी गणेशाची मूर्ती घेऊन जात होते. पण आता हा अ, या मा- याच्यामुळे लोक आता अ, कमी झालेले आहेत या शालू मातीच्या याच्याकडे आणि आता नवीन प्लास्टर प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती निघाले त्यांच्याकडे जास्त करून आकर्षित होऊन हे करतात. कारण या अ, अ, मातीपासून तयार होणारे गणपती यांना खास करून मेहनत खूप असते, कारण पू- पूर्णतः हे माती भिजवणे किंवा त्यांची रंगरंगोटी करणे ह्या गोष्टी आहेत, ह्या सगळं हाताने करायला लागतात किंवा स- याच्या प- पद्धतीने करायला लागतात. पण आजपर्यंत आम्ही बोरघर गावामध्ये ही परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवलेली आहे आणि गेली पस्तीस वर्ष असणारी ही परंपरा आजपर्यंत आम्ही आमच्या घरीसुद्धा आम्ही ही शाळी शालू मातीचाच गणपती बसवतो आणि अ, ही परंपरा जपलेली आहे. आणि या ठिकाणी आज आपले Kokankatta या चॅनलचे अ, राजेंद्र दळवी या ठिकाणी उपस्थित राहून आमची मुलाखत घेतली. आम्ही केलेले हाती बनवलेले गणपती हा कला कला कौशल्यांना आपल्या चॅनल मार्फत दाद देण्याची अ, हे करतात, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
कला.
जय हिंद.